दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. या घटनेने महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. त्याच पार्श्वभूमीवर दिंडोरी शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. यामुळे दिंडोरी शहरातील रस्त्यांवर सन्नाटा पसरल्याने रस्ते निर्मनुष्य झाले होते. एरवी गजबजलेल्या आणि वाहनांच्या वर्दळीत हरवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मात्र आज शुकशुकाट दिसत होता. अजितदादांच्या पार्थिवावर विद्या प्रतिष्ठानच्या आवारात अंत्यसंस्कार झाल्यानंतर दिंडोरी नगरपंचायतीसमोर झालेल्या शोकसभेत सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी अनेकांनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
काल एक कर्तृत्व, नेतृत्व आणि खऱ्या अर्थाने वेळेच्या प्रसंग अवधान साधून बोलणारा नेता असे आदरणीय दादा हे काल आपल्यातून निघून गेले. खऱ्या अर्थानं या दिंडोरी आणि पेठ विधानसभा मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रेम केलं. मी स्वतःही आमदार असताना अनेक वेळा दादांकडे जायचो. त्यावेळेस दादांनी मला कधीही दुसऱ्या पक्षाचा असलो तरी जुदाभाव केला नाही आणि फार मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी या मतदारसंघाच्या विकासासाठी निधी दिला. माझे वडील कैलासवासी खासदार हरिभाऊ शंकर महाले आणि आदरणीय शरदजी पवारसाहेब यांचे फार घनिष्ठ असे स्नेहाचे संबंध होते आणि त्याच्यामुळे अजितदादांनी कधीही फरक बघितला नाही. आत्ताच्याही निवडणुकीमध्ये ज्यावेळेस माघार झाली आणि ती माघार झाल्यानंतर दादांची भेट झाली, दादांनी स्पष्टपणानं अनेक लोकांना सांगितलं की ह्यावेळेस महाले साहेबांनी आपल्यासाठी मदत केलेली आहे, पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, असं ध्यान ठेवून आणि प्रत्येक कामाबाबत किंवा प्रत्येक माणसाबद्दल जी भावना ही दादांची फार वेगळी होती आणि त्याच्यामुळे दादा प्रत्येकाला हवे हवेसे वाटायचे. आज दादा गेल्याने संपूर्ण महाराष्ट्राचं जे नुकसान झालं आहे ते नुकसान त्या ठिकाणी नक्कीच भरून निघणार नाही, परंतु त्यांनी दिलेली शिकवण ही मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे नेत राहू, हीच दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
यावेळी दिंडोरी शहरासह तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.